तर नमस्कार मंडळी, कसे आहात? नवरात्र उत्सव सुरू आहे आणि आज मी निघालो आहे देवीच्या दर्शनाला. कुठल्या गावची देवी आहे? सुंदर अशा या कोकणातल्या मातीच्या, लाल मातीच्या रस्त्यावरून मी चाललो आहे. एकटाच आहे. आजूबाजूला हापूस आंब्याची बाग आहे आणि मी चाललो आहे या देवीच्या दर्शनाला. तुम्हालासुद्धा या देवीच्या दर्शनाला मी नेतोय, सोबत राहा आणि शेवटपर्यंत या व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. सुंदर असा या ठिकाणी कोकणातला हा मातीचा रस्ता आणि आता आपण जवळपास मंदिराच्या आसपासच आहोत आणि निसर्गाचं निरीक्षण करत करत मी थेट आलो या मंदिराकडे. लांबून हे मंदिर दिसतंय. मंदिराकडे जाताना छानपैकी असा निसर्ग पाहायला मिळाला. घाटी उतरत खाली आलो, पाटाचं पाणी वाहतंय, सुंदर नितळ स्वच्छ, आणि या अशा निसर्गाचा आनंद घेत मी देवळाजवळ पोहोचलो. हा देवळाचा पहिला नजारा आणि इथून मी आतमध्ये निघतोय. आतमध्ये बघूया, पहिल्यांदा समोर आपल्याला दिसते ही शंकराची पिंड. त्यानंतर मंदिराच्या समोरच हा सुंदरसा ओढा आहे. आणि आता मी प्रत्यक्ष मंदिरात आलो आणि समोर आपल्या आहे हातखंबा गावची जुईमधील आई वाघजाई. वाघजाई मंदिरात मी आत आलो, देवीचं दर्शन घेतलं. सुंदर रांगोळी, पूर्णपणे सजवलेलं असं नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने हे मंदिर. किशोर गुरव आणि त्यांचे कुटुंबीय या मंदिराची सेवा करतात, या देवीची सेवा करतात. ही सुंदर अशी आई वाघजाईची सुंदर अशी देखणी मूर्ती सजवलेलं नवरात्रीतलं रूप आणि मला खूप आनंद वाटला, समाधान वाटलं की आज या देवीच्या दर्शनाला मला येण्याची संधी मिळाली ते आमचे मित्र किशोर गुरव सर यांच्या माध्यमातून. हे दोघे उभयता मंदिरात येऊन देवीचं दर्शन घेत आहेत. आसपासचा परिसर इतका जबरदस्त आहे. हे तळ आहे, तळाच्या बाजूलाच नारळी पोपळीच्या बागा, घाटी दिसते, बाजूलाच श्री किशोर गुरव यांचं घर आहे. किती सुंदर नजारा, सुंदर रूप निसर्गाचं आपल्याला पाहायला मिळतंय. 24 तास खळखळतं पाणी बघा, इतका सुंदर परिसर आहे. आणि या परिसरात हे वसलेलं हातखंबा गावातील जुई भागातील श्री वाघजाई देवीचं मंदिर. हे श्री किशोर गुरव यांचे बंधुराज आणि त्यांचे मित्र हे देखील दर्शनाला आले.
या संपूर्ण वातावरणाचा आनंद घेताना समाधान वाटतंय. नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने या मंदिरात येण्याची संधी मिळाली आणि म्हणूनच मनाला खूप समाधान वाटतंय. तुम्ही देखील या मंदिराला जरूर भेट द्या, कारण जवळ आहे, थोडंसं चालायला लागेल, पण एकूण परिसर पाहता एक आध्यात्मिक सुख या ठिकाणी आल्यानंतर मिळतं. मंदिराला प्रदक्षिणा घातली आणि पुन्हा एकदा आपल्या नजरेसमोर देवी दिसते. आता ही चारही मंडळी एकत्र येऊन दर्शन घेताना आपल्याला दिसत आहेत. गुरव कुटुंबीय आणि त्यांचे मित्रपरिवार. खरोखरच सुंदर असं मंदिर या कुटुंबियांनी उभारलंय.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. कपाळी मळवट काठा पदराची साडी ग, हातखंबा जुईत बसली वाघ जाई ग. कपाळी मळवट काठा पदराची साडी ग, हातखंबा जुईत बसली वाघ जाई ग. बोला बोला उधो उधो वाघ जाईचा उधो उधो.